या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये धुळा उडायला लागला कोण होणार फायनल साठी पात्र एकमतना बाहेर गेला लढात आठ जणांच्या आत चालू आहे निकाली पंच सच्च व्हा सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि गाडी फायनल सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढा चालवले काटा किर्र अशी लढत पाहायला मिळणार आहे कोण होणार पात्र लड्या पड्याल शंभू आहे तिकडे पड्याल दुसरा शंभू आहे अतिशय सुंदर काटा किर गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला तीन मध्ये एक गाडी बाद झाली आठ गाड्या आहेत दोन गाड्या बाद झाल्या सात गाड्या पाहतायत सात गाड्यात लढात चालू आहे सेमी फायनल तीन मध्ये सुंदर अशी काटा किर्र लढत पाहायला मिळते आणि लढ्यात झाली चंदू आणि गाड्या सुरल्या सेमी फायनल या मैदानातला चार पळतो कसा धुळा उडतोय कोण होणार फायनल ला पात्र आदतचा महासंग्राम चालू आला कोण होतोय फायनल साठी पात्र सेमी फायनल या मैदानातला चार सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्या मध्ये सुंदर अशी लढ्यात शेवटच्या क्षणाला बाजी मारली गाड्या झुरल्या सेमीफायनल या मैदानातला सुटला आणि पाच मध्ये सुद्धा उडायला लागला लढा चालू आली हे बैलगाडीचं क्षेत्र इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही कमी लेखायचं नाही फक्त संयम ठेवायचा आणि वाड बघायची असा खेळ आहे बैलगाडी शर्यतीचा अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व स्व सुटल्या गाड्या झुरल्या सेमीफायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली कोण होणार फैनला पात्र आड्याला यक्का पळतोय पड्याला सर्जा पळतोय कोण होतोय पात्र अतिशय सुंदर आणि निरविवा शेवटचा सेमिया मैदानातला सात सुटला एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला आठ जण पळतोय आठ गाड्यात लढत चालू दुसरा सुद्धा बाद झाला त्यानं तिसरा बाद केला आणि इकडे लढत आहे दोन गाड्यात दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालव आहे कोण होतोय फायनल ला पात्र शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि निर्विवाद वर्चस्व